असे त्यांच्याच लोकांनी केल्यानंतर त्या प्रकारचं वातावरण तयार झालं. त्याच्यामुळे या देशातल्या जवळपास एक गठ्ठा दलित समाजाने, बांधवांनी, भगिनींनी, त्यांनी सगळ्यांनी मोदी आणि शहांच्या विरोधात मतदान केलं. ते anti Modi anti Shah voting होतं, ते काही उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या प्रेमाखातर झालेलं मतदान नव्हतं. त्याच्यामुळे ती जी वाफ होती ती वाफ लोकसभेला निघाली. आता विधानसभेची जी निवडणूक आहे, या विधानसभेच्या निवडणुकीला गेल्या पाच वर्षामध्ये या लोकांनी जे राजकारण केलं महाराष्ट्रात, ज्याला आपण गलिच्छ राजकारण म्हणू, ते राजकारण लोक विसरलेले नाहीयेत, विसरणारही नाहीत. ज्याला आपण मतदारांशी प्रतारणा करणं म्हणतो आपण, ती प्रतारणा या महाराष्ट्रामध्ये झाली आणि ज्या प्रकारचा चिखल महाराष्ट्रामध्ये झाला तो मला नाही वाटत यापूर्वी कधी गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या मतदारांनी कधी बघितला असेल किंवा विचार केला असेल की आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची गोष्ट होऊ शकते. आणि त्याच्यामुळे मतदार ही गोष्ट विसरलेले नाहीयेत आणि त्या गोष्टींचा राग ते येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला निश्चित काढतील. हे मला ज्या मी फिरतोय, ऐकतोय, बघतोय, वाचतोय, या सगळ्या गोष्टीतनं मला जे दिसतंय ते मी तुमच्या समोर मांडलं.
पुरोगामी पुरोगामी महाराष्ट्राचा उलटा प्रवास सुरू झाला असं वाटतं का तुम्हाला?
सर, जरांगे पाटलांचं मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये आंदोलन सुरू आहे.
इतर पक्षांची काही लोक आपल्याकडे.
मराठा आरक्षण जरांगे.
मला माहिती तुम्हाला काय पाहिजे, आपण नंतर येऊ त्याच्यावर.
पुरोगामी पुरोगामी महाराष्ट्राचा उलटा प्रवास सुरू झाला असं वाटतं का तुम्हाला?
निश्चित
कोणत्या घटनांमध्ये ते जास्त जाणवतं?
जातीयवाद पहिली गोष्ट म्हणजे फोडाफोडीचं राजकारण, कळलं का? या सगळ्या गोष्टींना मी माझ्या जाहीर सभांमधनं पण बोललो, या सगळ्या गोष्टींना कारणीभूत हे फक्त एकटे शरद पवार आहेत. कारण या शरद पवारांनी या गोष्टींची सुरुवात महाराष्ट्रामध्ये केली. म्हणजे जेव्हा पुनर्स्थापन झालं तेव्हापासून जर समजा आपण बघितलं तर तेव्हापासून म्हणजे अठ्ठ्याहत्तरला पुनर्स्थापन होणं, अठ्ठ्याहत्तरला सरकार येणं, बरोबर, त्याच्यानंतर ते ऐंशीला गेले, पुन्हा आल्यानंतर त्यांनी एक्क्याण्णवला शिवसेनेचे आमदार फोडले, छगन भुजबळ वगैरे, पुन्हा फोडी फोडाफोडीचं राजकारण केलं. त्याच्यानंतर परत मग मला असं वाटतं पुढचं कोण होतं, अनेक अशी लोक जे फोडत गेले, मग गणेश नाईक फोडले, मग नारायण राणे गेले, या सगळ्या गोष्टी, हे सगळं राजकारण शरद पवारांनी सुरू केलं महाराष्ट्रामध्ये. आणि त्याच्यानंतर जातीचं विष देखील त्यांनीच घालवलं. म्हणजे नव्याण्णव साली ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा ज्यावेळेला जन्म झाला, त्या जन्मानंतर जर समजा तुम्ही महाराष्ट्र बघा आणि त्याच्या अगोदरचा महाराष्ट्र बघा तुम्ही, कधी महापुरुषांची विभागणी कधी जातींमध्ये झाली नव्हती, कधी आमच्या संतांची विभागणी कधी आडनावांनी कधी ओळखली जात नव्हती, जातीमध्ये बघितलं जात नव्हतं, संत आपल्याकडे संत म्हणूनच बघितलं जायचं. या सगळ्या गोष्टी ज्या सुरू झाल्या ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर सुरू झाल्या.
आणि असा महाराष्ट्र हा ह्याच्या अगोदर कधीच नव्हता. त्याच्यामुळे हे जे जातीचं जे विष पसरवलं गेलं हे मला असं वाटतं नव्याण्णव सालापासून महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली या गोष्टींची.
भारतीय जनता पक्ष त्यांच्या पावलावर पाऊल टाकतो असं वाटतं का तुम्हाला?
कसं होतं आता प्रत्येकाला राजकारण करायचं म्हटल्यानंतर हे चालतंय तर नाणं ते चालवून घ्या. पण मला असं वाटतं मी दरवेळेला सांगत आलो की हे सर्वांनी मिळून बंद केलं पाहिजे, कारण हा विषय फक्त काय राजकारण विधानसभा लोकसभेपुरता नाही, हा घराघरात शिरलेला विषय आहे. मध्यंतरी आपल्याच मार्फत मी कुठची एक क्लिप बघितली ज्याच्यामध्ये लहान लहान मुली सांगत होत्या की आमची आम्ही काय ओबीसी समाजातले आहोत आणि मराठा समाजातल्या मुली आहेत, आमच्या मैत्रिणी आमच्याशी बोलत नाहीत किंवा आम्ही त्यांच्याशी बोलत नाही, आम्ही घर घरी जाणं सोडून दिलं. हे असलं घाणेरडं वातावरण कधी महाराष्ट्रात नव्हतं. हे सगळं सुरू झालं तेव्हापासून. बोला, मी बोलतो ना, तुम्हाला माहिती आहे तुम्हाला काय पाहिजे ते, कळलं का?
विधानसभेच्या सर्व जागा लढण्याची घोषणा
मी मगाशी सांगितलं ना तुम्हाला. हा, तुम्हाला अपेक्षित जे काय आहे ना ते मी बोलीन त्याच्यावरती. हा, मी स्वतःहून तुम्हाला सांगेन ते मराठा आरक्षणाचा विचारा म्हणून.
या राज्यामध्ये विधानसभेच्या सर्व जागा लढण्याची घोषणा आपण
मला हेच हे जे आहे ना हे कळलं का, ह्याचा ह्यामुळे सत्यानाश झालाय सगळा. ज्या मराठवाड्यामध्ये मी गेलो तिथे आग लावणारे पत्रकार होते आणि त्या पत्रकारांनी काय काय गोष्टी घेतल्या होत्या ह्याही मी जाहीर केल्या होत्या त्याच्यात. त्याच्यामुळे हे शांत व्हावं याच्यासाठी कोणी प्रयत्न नाही करत आहेत. अजून आग कशी लागेल याच्यासाठी जास्ती प्रयत्न सुरू आहेत.
तर तुम्ही बोलले की तुमच्यासाठी पोषक वातावरण.
एकच मिनिट थांब, त्यांना काहीतरी प्रश्न विचारायचा आहे.
आमना थोडं इकडे येऊ दे ना उजव्या बाजूला.
विधानसभेच्या सर्व जागा लढण्याची घोषणा आपण केल्यानंतर
म्हणजे माझी मान.
हो ना, ते डाव्या झाले ना, इकडे उजव्या इकडे यावा.
तरी तर काही पक्षांचे लोक आपल्याकडून लढण्यास उत्सुक आहेत का? आपल्याकडे अप्रोच झाले का? दुसरं, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या विरोधातही आपण उमेदवार देणार आहात.
हे बघा, मी निवडणूक लढवणार आहे आणि मागच्या वेळेला एक वेळा ही गोष्ट जी केली त्या मतदारसंघामध्ये साधारणपणे आमची सदतीस ते अडतीस हजार मतं आहेत, कळलं का? एकदा ही गोष्ट झाली, वारंवार कशी होईल?
साहेब, आतापर्यंत जे तुम्ही विदर्भ दौरा केला, तुम्हाला असं वाटतं की
तुम्हाला हा प्रश्न विचारायचा होता मगापासून, हा प्रश्न विचारायचा होता. अच्छा,
आणि दुसरा एक त्याला जोडून एक होता, नागपुरात आपण सगळ्या मतदारसंघात उमेदवार देणार आहात का?
साहेब आज
तर देवेंद्र फडणवीसांच्या मतदारसंघात पण देणार आहात का?
येस.
तर त्याला धरून एकनाथ शिंदेच्या मतदारसंघात उमेदवार देणार.
सगळ्या मतदारसंघांमध्ये उमेदवार देणार.
एक एक आव्हान तुम्ही याच्या आधी केलं, आता दरवेळेस अतिशय पोटतिडकीने आव्हान करता की माझ्या हाती सत्ता द्या, महाराष्ट्र सुतासारखा सरळ करेल. यापूर्वी पण तुम्ही हे आव्हान केलेलं आहे, पण तरी देखील तुमच्या हाती सत्ता देत नाही लोक. तर याच्यामागच्या कारणांचा काय अभ्यास?
देतील ना. मला असं वाटतं बावन्न सालापासून भारतीय जनता पक्ष पण हेच बोलतोय. जेव्हा जनसंघ होता ना तेव्हापासून ते हे ते पण हेच सांगत होते. दोन हजार चौदाला आली हातात सत्ता, वेळ लागतो.
ही लोकसभेची वाफ आहे, त्याचा फायदा होईल असं वाटतं तुम्हाला विधानसभेत?
ती संपली ना, आता गेली ना हवेत. आता विषय आता विषय विधानसभेचा आहे ना.
तो वाफ हो, तर तुम्ही म्हटलं ना की लोकसभेची वाफ म्हणजे आता विधानसभेत निघेल, याचा फायदा होईल का तुम्हाला?
निघाली असं म्हणालो मी, मला बरोबर बोलतो ना मी? हा, मी निघाली असं म्हणालो मी.
पण साहेब, महायुती महायुतीला असं वाटतं की लाडकी बहीण योजनेचा त्यांचा त्यांना खूप फायदा होणार आहे. आपलं आकलन काय आहे याच्याबद्दल?
<laughs> लोक खूप हुशार आहेत हो, कळलं का? असे जर पैसे मिळत असतील तर नक्की घेतील, पण याचा अर्थ ते मतदान करतील असं होत नाही ना. मला अजूनही आठवतंय की त्या <laughs> कोणीतरी मला सांगितलेलं, मी प्रत्यक्ष काय ते चित्र पाहिलेलं नाहीये, पण कोल्हापूरमध्ये म्हणे दरवाजावरती पिशवी लावली जाते आणि जेवढे मतदार असतात तेवढे पैसे ठेवले जातात. तर तिकडे तीन चार पिशव्या लागलेल्या असतात उमेदवारांच्या. आता कसं कळणार कोणी कोणाला मतदान केलं? त्याच्यामुळे
महाराष्ट्रात बालिकांवर अत्याचार जे प्रकार वाढलेले आहेत त्या संदर्भात कारण फार.
मी मला हा विषय बोलायचाच होता. मला मला समजलं नाही. आता ती बदलापूरची जी घटना आहे, आमच्या पक्षातल्या महिला सेनेने ती घटना बाहेर उघड केली आणि बाहेर आली. पण ती एक घटना आपल्याकडे झाल्यानंतर त्याच्यानंतर फटाक्याची माळ कशी काय लागते हे मला अजूनपर्यंत कळलेलं नाही. आणि खरं बघायला गेलं तर तुमच्यासाठीची ही रोजची बातमी असायला पाहिजे. म्हणून मी आता एक काही आकडेवारी आणली आहे, वाचून दाखवू. ही माहिती आहे नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरोची. ओके. गेल्या काही वर्षात शासनाने अनेक योजनांच्या घोषणा करूनही त्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करूनही महिलांवरच्या अत्याचारामध्ये सातत्याने वाढ होते आहे. देशात मे बी हे तुम्हाला सांगतो आता हे सव्वीस तारीख काय सव्वीस तारीख ना
आज चोवीस आज चोवीस आहे, चोवीस आहे.
आता भारत बंद करणार होते ना,
हो, आता पण तो कॅन्सल झाला.
आज
महाराष्ट्र बंद होता.
आज हा महाराष्ट्र बंद केले होता. त्यांनी ज्यांनी हाक दिली ना त्यांच्यासाठी पण आहे आणि आत्ताच्यांसाठी पण आहे. महिलांमध्ये अत्याचारामध्ये सातत्याने वाढ होते आहे. देशातल्या सर्वात प्रगत राज्याची राजधानी मुंबईमध्ये आज महिला आणि मुलींना सुरक्षित वाटत नाही. आकडेवारी इतकी वाढते आहे की आपल्या राज्याची तुलना ही सतत उत्तर प्रदेश आणि बिहारशी केली जात आहे. दोन हजार तेवीस चोवीसच्या आकडेवारीनुसार राज्यात महिला तरुणींचा विनयभंग आणि छेडछाडीचे सर्वाधिक गुन्हे मुंबईत नोंदवले गेले आहेत. त्यापाठोपाठ पुणे आणि नागपूर शहराचा क्रमांक आहे. यामध्ये समाज माध्यमांवरून होणाऱ्या प्रकरणांचाही समावेश आहे. आता इथे खाली त्यांनी डेटा दिलेला आहे. महाराष्ट्रात महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचा वाढता आलेख. अत्याचार कोणकोणते? तर बलात्कार, अपहरण, हुंडाबळी, नातलगांकडून होणारे अत्याचार, विनयभंग, लैंगिक अत्याचार, ट्रॅफिकिंग म्हणजे अनैतिक व्यापार आणि इतर. याच्यामध्ये दोन हजार सतरा या वर्षात महाराष्ट्रामध्ये चार हजार तीनशे वीस बलात्कार झालेत. दोन हजार अठरा मध्ये चार हजार नऊशे चौऱ्याहत्तर बलात्कार झालेत. दोन हजार एकोणीस चोपन्न हजार नाही पाच हजार सॉरी पाच हजार चारशे बारा बलात्कार झालेले आहेत. दोन हजार वीस हे कधी लागलं आपल्याकडे लॉकडाऊन?
वीस वीस
मार्च वीस
दोन
वीस
मार्च
मार्च वीस
नाही वीस
वीस वीस वीस मार्च दोन हजार वीस.
दोन हजार वीस दोन हजार वीस मध्ये चार हजार आठशे सेहेचाळीस बलात्कार आहेत. दोन हजार एकवीस पाच हजार नऊशे चोपन्न, दोन हजार बावीस सात हजार चौऱ्याऐंशी आणि दोन हजार तेवीस सात हजार पाचशे एकवीस एवढी बलात्काराची प्रकरणांची नोंद पोलीस स्टेशनला आहे. एक खालच्या आकडेवारी तुम्हाला पाहिजे असेल मी तो हा डेटा तुम्हाला देतो मी सगळ्यांना, तुम्ही द्या पुढे. महाराष्ट्रातल्या या आकडेवारीनुसार इथे दर तासाला एक गंभीर गुन्हा नोंदवला जातो. अर्थात हे झाले केवळ नोंद झालेले गुन्हे, नोंद न करता आलेले गुन्हे यापेक्षा खूप जास्त असतील. नॅशनल क्राईम रेकॉर्डच्या ब्युरोच्या नुसार दोन हजार बावीसच्या नुसार आकडेवारीनुसार महाराष्ट्रात उत्तर प्रदेशच्या खालोखाल महिलांवरील अत्याचाराची प्रकरणे समोर आली आहेत. महाराष्ट्रात दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीस या कालावधीत अठरा वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या महिला बेपत्ता झाल्याची एक लाख आठशे बेचाळीस प्रकरणे आहेत.
शहाजी जगताप यांनी ही जनहित याचिका मुंबई हायकोर्टात दाखल केली होती. या याचिकेच्या सुनावणी दरम्यान ही आकडेवारी समोर आली. बीड आणि सांगली, आता गंमत बघा, बीड आणि सांगली येथील महिला ऊसतोड कामगारांच्या नकळत गर्भाश गर्भाशये काढली जायची अनेक प्रकरणे समोर आली आहेत. कामामध्ये सुट्ट्या पडू नयेत म्हणून त्यांच्या आरोग्याशी असा खेळ सुरू आहे या दोन जिल्ह्यांमध्ये. आत्ता मला असं वाटतं की तुम्ही हे आज जे रोज एक प्रकरण येते, रोज काय तासाला यायला पाहिजे ना, म्हणजे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनला किती अशा प्रकारचे गुन्हे दाखल होत आहेत. आणि मला फक्त एवढंच म्हणायचंय की जे इतके दिवस दाखवले जात नव्हते, हे आता एक बदल बदलापूरचं प्रकरण आलं, अत्यंत दुर्दैवी, या ठेचलेच पाहिजे लोकांना. आणि ह्याचं कारण आपल्याकडे अजून कठोर शासन किंवा कठोर कायदा या बाबतीत होत नाही म्हणून. म्हणजे आता साधी गोष्ट आपण बघूया, त्या कोण ते दिल्लीत प्रकरण झालं होते, निर्भया प्रकरण. त्या निर्भया प्रकरणामध्ये त्या लोकांना कोण कळले, कशा प्रकारचा बलात्कार झाला हेही कळलं, किती घृण प्रकारे झाला, त्याला फाशी कधी झाली, किती वर्षांनी झाली. आता एवढा जर समजा एका केसला जर डिले होत असेल, यांचं काय करायचं मला जरा सांगा. प्रश्न असा आहे ना की ह्या सगळ्या गोष्टी जे आज बंद पुकारला होता ना ज्यांनी, त्यांच्याही काळात आहेत, बरोबर की नाही? आणि आजही आहेत. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, आता जे रोजच्या रोज वर्तमानपत्रामध्ये जे सुरू आहे, आज इथे झाला, आज इथे झाला, आज इथे झाला, काही राजकारण आहे का त्याच्या मागे? येणाऱ्या निवडणुका आहेत का त्याच्या मागे? आपल्याला विषय काय संपवायचा आहे? ही गोष्ट होता कामा नये महाराष्ट्रामध्ये, ह्या विषय आपला महत्वाचा आहे ना. निवडणुका आल्या आता सरकारला बदनाम करा या दृष्टिकोनात, मग ह्यांच्याही सरकारच्या काळामध्ये होतच की, लॉकडाऊनच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, त्याही काळामधला आकडा तुम्ही तुम्हाला दिला, त्याचं काय करणार? अर्थात ते आताच बंद असल्यामुळे त्यांनी बाहेर बंद टाकला नाही.
यावर अंकुश लावण्यासाठी काय सुचवायचं?
काही सरकारला कायदा करायला लागेल त्याबद्दलचा,
तर शक्ती कायदा जो होता तो अजूनपर्यंत म्हणजे पुढे यायला पाहिजे आणि त्याच्यासाठी काय उपाययोजना असतील?
पुढे यायला आला नाहीये. काय उपाययोजना म्हणजे ह्या केंद्राने केल्या पाहिजेत ना तातडीने.
केंद्रातच ते अडकून पडलंय, पण ते केंद्र का पास करत नाही?
असं काल तुम्ही बोलले होते की काल तुम्ही बोलले होते भाषणामध्ये की राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था उरलेली नाही, पोलिसांना दोष देता येणार नाही, पण माझ्या हातात सत्ता द्या तर मी सगळं साफ करून दाखवेन.
काय करणार?
तर नेमकं कशा प्रकारचे?
मला सांगा, साधी गोष्ट आहे ना, जर त्या गोष्टी आता एका महिला कॉन्स्टेबलने ती तक्रार नोंदवून घेतली नाही, बरोबर आहे. काय कारवाई झाली, पुढे काय होणार आहे त्याचं, पोलिसांना कोणत्या प्रकारच्या इन्स्ट्रक्शन दिल्या गेलेल्या आहेत. मी आता समजा समजा तुमच्या समोर ही आकडेवारी वाचली, माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की पोलीस ज्या वेळेला इनिशिएटिव्ह घेतात त्याच्यानंतर ज्या वेळेला तुमचे दबाव येतात आणि तुम्ही ज्यावेळेला सांगता की नाही इथे काही करू नको. आता उदाहरणार्थ आता तुमच्या विषयात येतो, हवं असेल तुम्हाला ते मराठा आरक्षण. हा, जरांगे पाटील ज्या वेळेला तिकडे बसले उपोषणाला, बरोबर आहे, तिकडे लाठीचार्ज झाला, बरोबर, कारवाई कोणावर झाली? पोलिसांना. पोलिसांना सुचलं लाठीचार्ज करावा, पोलीस म्हणतात मरू देत, आम्ही इनिशिएटिव्ह घेतल्यावर जर समजा आमच्या अंगलट येणार असेल प्रकरण, एखादी गोष्ट केल्यानंतर पोलिसांनी ज्यावेळेला एखादी गोष्ट केली बाबा तिथे, तर त्याच्यानंतर ते सरकार त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो, थोडा वेळ आहे ना तुम्हाला.
हो हो. इतका वेळ थांबलो तर परत थांबू.
मी मी एकदा लंडनला गेलो असताना मी विमानतळावरती लँड झालो आणि माझ्या मोबाईलवरती सतत माझ्या पत्नीचे मेसेज यायला लागले, call me urgent, call me urgent. मला कळलं नाही. लँड झाल्यावरती मला कळलं तिथे आणि पायलटने अनाउन्समेंट केली की नुकताच काही तासांपूर्वी लंडनमध्ये बॉम्ब ब्लास्ट झाले. तो बसचा झाला होता माहिती तुम्हाला, बसमध्ये ब्लास्ट झाला होता आणि टनेल काही त्यांच्या ट्यूब मध्ये झाला होता. ते करताना पोलिसांचं यंत्रणा सुरू झाली तिकडे आणि त्यांनी सर्च सुरू केला. त्याच्यात एक निरपराध माणूस पोलिसांकडनं चुकून मारला गेला. त्याच्यावरती पोलिसांकडनं फक्त एवढीच रिॲक्शन होती, सॉरी. पुढे काही नाही झालं, त्याचं राजकारण नाही झालं पुढे. एखादी गोष्ट त्यांच्याकडनं घडू शकते, पण ज्या वेळेला तुम्ही त्यांना फ्री हँड, सगळ्या गोष्टी माहिती असतात त्यांना, प्रत्येक गोष्ट माहिती असते. म्हणजे इथे आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये काय किंवा देशामध्ये जो कोणी गृहमंत्री आलाय त्याला शून्य माहिती असते कुठे काय चाललंय आणि कुठे काय होतंय ते. पण पोलिसांना या सगळ्या गोष्टी माहिती असतात. सरकारने इनिशिएटिव्ह घेऊन जर समजा त्यांना पुढे सांगितलं की करा, म्हणजे तुम्ही जे मगाशी म्हटलात ना माझ्या बाबतीत करा सांगितलं, साफ करून ठेवतील सगळं.
इतकी मुंबई म्हणजे मुंबई महाराष्ट्र पोलिसांमध्ये ताकद आहे. आपण त्यांना जर समजा त्यांच्या पायात बेड्या घातल्या आणि सांगितलं की आता धावा म्हणून, कसे धावतील?
सध्याच्या सरकारमध्ये ते होत आहे.
सध्या कशाला पाहिजे? गेल्या सगळ्याच सरकारांमध्ये झालं ना ते. बोला, कोणाचं काय करायचं त्यांचं?
तो जरांगे पाटलांचा मराठा आरक्षणाच्या बाबतीत मराठा आरक्षणाच्या बाबतीत
हे घेऊन बसलेत ते आपल्या, काय करायचं त्यांचं?
अजूनही प्रश्न होते, पण आता तुम्ही मध्ये जरांगे पाटील ते आंदोलन जे करतात आहे ते त्यांचा सपोर्ट मिळणार का विधानसभेमध्ये जरांगे पाटलांचं मराठा आरक्षणावर?
काय करायचं त्यांचं? कोणाला सपोर्ट मिळणार?
आपल्या युतीला, आपल्या मनसेला त्यांचा सपोर्ट मिळेल का?
काय म्हणून देतील ते? माझ्या संकल्पना सगळ्या वेगळ्या आहेत या बाबतीतल्या, ज्या माझ्या मांडून झालेल्या आहेत आणि त्या मी पब्लिकली मांडल्या आहेत, प्रेस कॉन्फरन्स घेऊन मांडलेल्या आहेत, त्या मला असं वाटतं तुमच्यापर्यंत आल्या असतील.
तुम्ही बोलले की तुमच्यासाठी पोषक वातावरण आहे, तुम्हाला वाटतं की मनसेची त्या लेवलला बांधणी आहे किंवा काही भागामध्ये आपल्याला गरज आहे आणखी मजबूत बांधणी करण्याची?
साहेब आता हिंदीत घेऊया का?
आहेच ना, सगळेच जण हळूहळू पसरतात. अनेक भागांमध्ये महाराष्ट्र नाही रे बाबा, मला हिंदी माझं, अरे नाही रे बाबा, नको.
राजसाहेब तुम्ही राजसाहेब तुम्ही तुम्ही नेहमीच म्हटलंय की ते फ्री वाटपचं राजकारण तुम्ही करत नाही.
एक कंटिन्यू तुमच्या हा प्रश्न.
मागच्या वेळी तुम्ही नागपूरला तुम्ही म्हटलं की फ्री वीज, फ्री हे ते तुम्हाला पटत नाही, कमी दरात द्या पण फ्री नको द्या तुम्ही म्हटलं. माझा प्रश्न असा की जसं आता लाडकी बहीण असे बरेच स्कीम चालले, जर तुमच्या हातात सत्ता आली तर तुमचा काय आहे?
नाही नाही, मला असं वाटतं तुम्ही लोकांना अशा प्रकारे ढिले करून चालणार नाही. लोकांना कामाला लावा ना. लोक कामं मागतायत ना, फुकटचे पैसे नाही मागत आहेत. शेतकरी फुकटची वीज नाही मागत आहे, त्या विजेमध्ये खंड नको एवढंच तो मागतोय. तुम्ही पहिल्यांदा ह्या लोकांच्या मागण्या तर समजून घ्या. तुम्हाला मतं हवीत म्हणून तुम्ही वाटेल ते फ्री, बरं फ्री म्हणजे कोणा कोणाचं आहे ते? ते लोकांचं आहे. आता जे पैसे दिले जात आहे तो लोकांचा टॅक्स आहे ना. असं कसं करून चालेल तुम्हाला? मी त्या दिवशी म्हटलं ना की महाराष्ट्रामध्ये असंख्य जॉब्स आहेत, महाराष्ट्राच्या शहरांमध्ये आहेत, असंख्य जॉब्स आहेत. महाराष्ट्रातली पोरं करू इच्छितात, त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. बाहेरच्या राज्यात कळतं की आमच्याकडे टॅक्सी आणि रिक्षांची परवानगी दिली जात आहेत आणि महाराष्ट्रात कळत नाही. ही कुठची पद्धत?
फायनान्शियली धोकादायक आहे महाराष्ट्रासाठी, म्हणजे ते आपण
कोणाही साठी धोकादायक आहे ते.
सर, हे लाड लाडकी लाडकी बहीण जी आली ते मध्य प्रदेशचं मॉडेल डोळ्यापुढे ठेवून आली आहे.
शेतात काम करायला लोक नाही मिळत आहे.
तिथे यश मिळालं तर त्या धर्तीवर इथे पण मिळेल असा हायपोथेटिक केला जात आहे.
नाही नाही, बघा त्या सगळ्या गोष्टींचं त्याला एकच कारण नसतं.
मध्य प्रदेशामध्ये यश मिळाले काय फक्त त्या लाडक्या बहिणी योजनेमुळे नसेल मिळालं, त्याला अनेक कारणं असतील, अनेक विविध कारणं असतील त्याला, ती पण तपासली पाहिजेत ना. ते सगळं यश आणायचं आणि एका योजनेवर टाकायचं असं थोडी असतं.
तुम्ही जे म्हणलं की आता लहान मुलांमध्ये
तुमचा विचारून झाले तर एकदा.
महाराष्ट्रामध्ये युती शासन गेल्यानंतर विलासराव देशमुख ज्यावेळेस पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले होते, त्या निवडणुकीच्या आधी त्यांनी मोफत विजेचा खिरापत वाटली होती आणि त्याचा परिणाम असा झाला की महाराष्ट्र जवळपास सात ते आठ वर्ष लॉकडाऊनच्या लोड शेडिंगच्या ह्याच्यात गुरफटला होता. आता ही जे पंधराशे रुपये लाडके बहीण
नाही नाही पण मला असं वाटतंय की आता हा पहिला महिना जाईल, कळलं का? दुसरा महिना एखादा कदाचित जाईल. पैसे कुठे सरकारकडे? त्याच्यामध्ये अजित दादानी पण सांगितलं नाही का, निवड निवडून दिला तरच पुढचा, तसं होणार नाही ते. किती तुम्ही पैसे, पैसे सरकारकडे पैसे पाहिजेत ना.
पण ते तर म्हणाले सही करून निघालो चेकवर.
कशावरती? पहिल्या हप्त्याची असेल.
तर राजसाहेब तुम्ही एक तुम्ही म्हणजे महायुतीची जी सभा झाली होती मोदींच्या आधी तुमचं भाषण झालं होतं, तर तुम्ही एक पाच मागण्या केल्या होत्या त्यांच्याकडे प्रमुख राज म्हणजे ते अभिजात दर्जापासून तर रेल्वे, तर त्याच्या पाठपुराव्यासाठी काय म्हणजे अजून एकही मागणी?
मी मी भेटणार आहे त्यांना आता, मी आता भेटणार जाऊन
हा.
राजसाहेब, मनसे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्वतंत्र लढणार की मित्र पक्ष म्हणून कुणाला सोबत घेण्याचा विचार करतो?
स्वतंत्र.
साहेब हिंदीत लिहा ना.
पवार साहेबांची आता पवार साहेबांची पवार साहेबांची आता पुण्यामध्ये सभा पार पडली.
नाही हो, नाही.
पवार साहेबांची पुण्यात सभा पार पडली, त्यांनी कार्यकर्त्यांसोबत त्या ठिकाणी शपथ घेतली, आम्ही या राज्यामध्ये अत्याचार ते खपवून घेणार नाही, या राज्यामध्ये अत्याचार खपवून घेणार नाही अशी कार्यकर्त्यांसोबत त्यांनी शपथ घेतली.
कशाचे
शरद पवार साहेब
अत्याचार? कसले अत्याचार?
महिलांवर होत असलेले अत्याचार अशा
तुमच्या हातात ज्यावेळेला सरकार येतं त्यावेळेला या गोष्टी करा ना. असल्या शब्दा कसल्या घेताय?
साहेब, आपण म्हणाले की आता सध्या महायुती असो, महाविकास आघाडी असो, यामध्ये चिखल झालाय,
हे तुमचे संपले असेल तर गप्पा तरी मारा रे प्रश्न. हा,
चिखल झालाय म्हटलं तर या चिखलातून बाहेर पडून जर काही उमेदवार आले, ते आपल्या पक्षाकडे आले तर आपण त्यांना संधी देणार?
इच्छा आहे मग
नाही, माझी नाही, जे काही.
बघू.
राजसाहेब, महाराष्ट्रात, विदर्भात, विशेषतः नागपुरामध्ये आपला महाराष्ट्र नवनिर्माण सेना अधिक मजबूत आणि बळकट व्हावी याकरता म्हणून आपण फार कमी येत असता, मात्र जे आपले जे मोठे जे अधिकारी आहेत त्यांचा वारंवार येणं हे कुठेतरी कार्यकर्ता दोष भरण्यात.
मी तुम्हाला आता मी आता माझ्या पदाधिकाऱ्यांशी बोलवत होती, एक गोष्ट तुम्हाला थोडक्यात सांगतो. साधारणपणे एकोणीसशे पंचवीस साली आर एस एस ची स्थापना झाली, बरोबर? बावन्न साली जनसंघ स्थापन झाला. परंतु या विदर्भामध्ये किंवा बाकी महाराष्ट्रामध्ये अख्ख्या काँग्रेस एक एक काँग्रेसच होती ना.
नागपुरात हेडक्वार्टर आहे, त्या नागपुरामध्ये भारतीय जनता पक्षाला जम बसवायला किती वर्ष गेली हो? तुम्ही कधीतरी राजकीय पक्षांचं अनालिसिस करून माझ्याशी बोलणार आहात की नाही बोलणार आहात?
तुम्ही वारंवार यावं अशी इच्छा आहे त्याच्यामध्ये.
अ?
तुम्ही वारंवार यावं, भेटत राहावं अशी इच्छा आहे.
मग मला हे प्रश्न विचारू नका ना फालतू, त्याला काय अर्थ नाही ना. मी येत जाईन, भेटत जाईन, खा, खा आपण खायला जाऊ, बाहेर जेवायला जाऊ.
राजसाहेब, जेव्हा तुम्ही
का कालच मी वडापाव खाल्ला ना, कालच खाल्लाय. हा,
नाही, लोकांना, नागपुरातील लोकांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे खूप अपेक्षा आहे इतर पक्षांच्या तुलनेत.
राजसाहेब जेव्हा तुम्ही तिकीट
आणि त्यांना करा मतदान, आणि माझ्याकडे फक्त अपेक्षा ठेवा.
नाही, त्यांना मत.
राजसाहेब जेव्हा तुम्ही तिकीटचं वाटप करणार, काय तुम्ही मनात काय ठेवलं की इतकी महिलांना आपण तिकीट द्यावं, असं तुमचं काही असं आहे का?
नाही, असं काही नाहीये, असं काही नाहीये. पण महिलांना जास्तीत जास्त जागा जिथे जिथे असेल ना, निवडून येण्यासारखं असेल तिकडे ह्या निश्चित गोष्टी करू, म्हणजे त्याचा काय प्रश्नच येतो.
राजसाहेब,
हा
एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी ज्या सीट्स आहेत विधानसभेच्या, आता तुमचं सगळं सुरू आहे अभ्यास त्याच्यापैकी, त्यापैकी किती सीट्स तुम्ही लढणार आणि किती?
बघा, मी तुम्हाला सांगतो, दोन हजार साली दोन हजार नऊ साली आम्ही जवळपास दोनशे तीस ते दोनशे चाळीस जागा आम्ही लढवल्या होत्या आणि दोन हजार नऊ ला साधारणपणे यावेळेलाही आम्ही साधारणपणे सव्वा सव्वा दोनशे च्या आसपास आम्ही जागा लढवू, दोनशे सव्वा दोनशेच्या आसपास.
आणि काल तुम्ही गडचिरोलीत तुम्ही असं म्हणाले की काही ठिकाणी तुम्हाला स्ट्रेंथ जाणवतात आहे, तर अशा किती जागा आहेत की तुम्हाला म्हणजे you are full confident?
आत्ताच सांगू, सगळ्यांसमोर पेपर उघडा करू आता, असं थोडी राजकारण असतं.
राजसाहेब, राजकीय क्षेत्रात एक अशी चर्चा आहे की जर तुम्ही जास्त जागा लढल्या तर त्याचा फायदा विरोधकांना होईल आणि सत्ताधाऱ्यांना त्याचा जास्त होईल.
मला मला काही देणं घेणं नाही त्या गोष्टींशी, मला माझ्या पक्षाशी देणं घेणं.
राजदादा, एक म्हणण्याचं तात्पर्य असं आहे की वाईट मारून नका घेऊ येतं म्हणून तुम्ही त्याच प्रश्नावर आले.
राजसाहेब तुम्ही
तुमच्यासाठी क्राऊड खूप असतो आणि क्राऊड तुम्हाला खूप चाहतो पण, म्हणजे राजदादांची प्रेस असेल किंवा तुमची सभा असेल, परंतु आपल्या सीट्स निवडून न येण्याच्या मागचं कारण?
मी पुन्हा तेच सांगितलं ना, राजकीय पक्षांचा एकदा अभ्यास करा आणि अभ्यास केल्यानंतर आपण माझ्याशी बोला. अटलजींच्या भाषणाला आणि बाळासाहेबांच्या भाषणाला देखील प्रचंड गर्दी व्हायची, त्याच्या सीट नाही यायच्या. त्याला एक काळ जावा लागतो, त्याला एक वेळ जावा लागतो, कळलं का? कुठचंही वर्तमानपत्र आणि कुठचंही चॅनल पण असंच गंमत म्हणून उभं राहत नसतं.
राजसाहेब
तुम्ही युट्यूब वाले आहात का?
राजसाहेब
कारण युट्यूब युट्यूब उभं राहायला किती काळ गेला जरा एकदा तपासून घ्या.
राजसाहेब तुमचा जो राजकारण थोडा अग्रेसिव्ह तुम्ही जे तुमच्या मनात आहे तुम्ही बोलतात, पण तुमचे जे सहकारी आहे आणि न्यू जनरेशन आहे, तुम्हाला कधी सांगतात का की थोडा डिप्लोमॅटिक आता आवाज करा सांगतात ना?
हो, मला सांगतात. हो, जास्ती खरं बोलू नका.
म्हणजे अमित अमित सांगतात की म्हणजे ते सगळे
नाही, अमित नाही, अमित नाही, बाकीचे सगळे सांगतात.
पण सर, एक क्वेश्चन आहे याला जोडून.
नाही, पण तुम्ही चेंज होणार का मग? म्हणजे?
नाही हो, आता म्हणजे काय असतं, सुधारायचं एक वय निघून जातं आणि बिघडायचं एक वय निघून जातं.
तर याला जोडून एक क्वेश्चन आहे. युथ बद्दल आपण बोलतात की सजेशन्स मिळतात युथ कडून, मग पार्टीमध्ये जेव्हा इलेक्शन्स येतात किंवा काही, तेव्हा युथला चान्सेस का मिळत नाही? कारण एक एक्झाम्पल आपल्या समोर, युथ म्हणजे युवा पिढी आहे किंवा एक नवीन जनरेशन.
युथचा अर्थ सांगा मला. मग हे कोण आहे बाहेर जे आहेत ते म्हातारे आहेत?
ते मी तर ऑब्व्हियसली, पण अदरवाईज पण आपण बघतो काँग्रेसमध्ये सुद्धा आपण बघितलं की युवा युवा युवांचा पक्ष म्हणून काँग्रेसला संबोधलं जातं, पण असं काही दिसत नाही. तिथे पण अबाव फिफ्टीचे सगळे आहेत आणि इथे पण आम्हाला असंच काही दिसतं.
You are good looking असं म्हणायचं तुम्हाला.
सुशिक्षित, एज्युकेटेड, बेसिकली एज्युकेटेड लोकांना चान्सेस मिळायला पाहिजे, सो that जेवढे केसेस किंवा काही जे काही होते, बलात्कार, रेप आणि खूप काही गोष्टी आहेत, त्यांच्यामध्ये काहीतरी चेंजेस येणार, लॉ मध्ये काहीतरी चेंजेस.
हा, माझी तर इच्छा आहे माझी आता नागपूर सारख्या शहरामधनं अनेक तरुण माझ्याबरोबर यावेत, माझ्याबरोबर त्यांनी सहकारी म्हणून माझ्याबरोबर त्यांनी काम करावं अशी माझी इच्छा आहे. आणि तुमच्यापैकी अनेकांना जर इच्छा असेल तर आपण यावं.
आपले जे कॅन्डिडेट्स आपण देणार आहेत नवनिर्माण सेनाचे, त्याच्यात आपण खास एक फॅक्टर ठेवणार आहे की काय क्रायटेरिया आपण ठेवणार आहे जे कॅन्डिडेट्सला विनेबल करेल?
मी तुम्हाला मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. आमच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आम्ही आमचे पक्षाचे टीम्स पाठवलेले आहेत आणि ते ह्या गोष्टींचा अनालिसिस करून माझ्यासमोर आणले. कळलं का? कारण
महाराष्ट्रभर सर्वे केले, टीम पाठवले, त्यांचं काय असेसमेंट आहे आता पक्षाजवळ, किती जागा
उघडपणे सांगू
उघडपणे सांगा, किती जागा तुम्ही महाराष्ट्रात
मी एकदा, मला एकदा तुमच्या ना चॅनलची जेव्हा तुमची मीटिंग असते ना, ह्याला काढायचा ह्याला घ्यायचा वगैरे, मला एकदा बसवाल? हा,
ठीक आहे.
अंतर्गत गोष्टी सांगायच्या सगळ्या तुम्हाला. चला आता बस झाली.
तुम्हाला पोषक वातावरण आहे राज्यात असं तुम्ही म्हणता, मग आता अमितला लॉन्च करण्याची योग्य वेळ
नाही बोलतो ते.
बघू, करू करू.
आता संधी द्यायला पाहिजे.
तुम्ही घरामध्ये नाव लावू नका हो माझ्या.
अमित जी उभे राहणार.